नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांदा बाजारभाव. आज सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, कांदा बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा मार्केट जे स्थिरावलेलं होतं, आता कांदा मार्केट वाढायला सुरुवात होणार आहे. ऑगस्ट महिना उजाडलेला आहे. आता 22, 23, 25, 30 रुपये प्रति किलोप्रमाणे महाराष्ट्रात बाजारभाव होणार आहे. काल आपण जर बघितलं तर सर्वाधिक बाजारभाव सोलापूर या ठिकाणी 2100 2200 रुपये टॉप क्वालिटीचा कांदा मार्केट होता. येत्या काही दिवसामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सटाणा असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मंचर असेल, नारायणगाव असेल, या सर्व ठिकाणी लेटेस्ट कांदा मार्केटचे बाजारभाव वाढणार आहे आणि कांदा मार्केट 30 रुपयाचा आकडा नक्की पार करेल, यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा कांदा बाजारभाव. यामध्ये आपण महत्त्वाचे मार्केटमधील आवक बघणार आहोत, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून कांदा शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात रडावलेला आहे. आता कांद्याला चांगले दिवस येतील यात काही शंका नाही. पिंपळगाव बसवंत 16,200 क्विंटल अवकल्ले, 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 21 रुपये सर्वात टॉप मार्केट आहे. मालेगाव 13,480 क्विंटल अवकल्ले, 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मालेगाव शहरामध्ये सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचनंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर जाणून घेतला, अहिल्यानगर 29,334 क्विंटल अवकल्ले, 300 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 3 रुपये ते 20 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे अपडेट जर बघितले आपण, मुंबई 9,672 क्विंटल अवकल्ले, बाजारभाव 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर 6 रुपये ते 20 रुपये आपल्याला मुंबई या ठिकाणी. सोलापूर 9,375 क्विंटल अवकाले, 400 ते 2200 रुपयाचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 4 रुपये ते 22 रुपये आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा महाराष्ट्रातील विचार जर केला तर सरासरी बाजारभाव 15 ते 20, 22, 23 रुपयापर्यंत आहे. कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 1400, चंद्रपूर 2100, मुंबई 1700, खेड चाकण 1800, सातारा 2000, सोलापूर 2100, नागपूर 1700, हिंगणा 1800, सांगली 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल, सांगली 1800, पुणे 1700, पुणे खडकी 1700, पुणे पिंपरी 1600, पुणे मोशी 1500, मलकापूर 1000, जामखेड 1700, कामठी 2000, कल्याण 1600, शेवगाव 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अहिल्यानगर 1600, येवला 1380, लासलगाव 1620, मालेगाव मोसे 1366, अकोले 1551 रुपये प्रति क्विंटल, कळवण 1700 ते 2000. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, संगमनेर 1800, चांदवड 1552, पिंपळगाव बसवंत 2100 ते 2200 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजचे कांदा बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करा.